जातनिहाय जनगणनेचे नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार आहे, आभार आहे. केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदींचे, केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदी यांचे जातनिहाय जनगणनेचे, जातनिहाय जनगणनेचे.
भारत माता की
भारत माता की वंदे
भारतीय जनता पार्टीचा.
धन्यवाद.
केंद्र सरकारने नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली जातनिहाय गणना करणार आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
मगाशी तर बोललो ज्यांच्याशी.
आत्ता बोला.
परंतु मी स्वतः तेली समाजाचा अध्यक्ष अनिल कहाणे, मी प्रथमतः मोदी साहेबांचं जे जाती गणनेसाठी जी भूमिका त्यांनी घेतली ती अतिशय चांगली आहे आणि ती आपल्याला त्या माध्यमातून जी जनगणना त्यांच्यापर्यंत पोचल त्याचं मनापासून आपण त्यांचं स्वागत करू आणि हे पोचवण्याचं काम तुमच्या आमच्या सगळ्यांचंच आहे. त्यामध्ये आपल्याला आजच्या या मीटिंगसाठी किंवा या सभेसाठी जिल्हा परिषद अध्यक्ष बुटे पाटील आपल्याला या ठिकाणी येऊन जे आपल्याला मार्गदर्शन केलं, शिवाजीराव मांदळे यांनी जे मार्गदर्शन केलं ते अतिशय या कामासाठी मोलाचं आहे.
मध्ये मोदी सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचं जे औचित्य ठेवलेलं आहे त्यासाठी तालुक्यातून त्याचं स्वागत करण्यासाठी माननीय बुटे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मांदळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत आणि या निर्णयाचं सुतार समाज आणि जमलेल्या सर्व समाजाच्या वतीने या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे.
मी खेड तालुका कुंभार समाजाच्या वतीनं उद्धव शेठ कुंभार अध्यक्ष. मोदी सरकारने जे काय जातनिहाय योजना आणलेली आहे त्याची अत्यंत गरज होती आणि हे सर्व गणना झाल्यानंतर या पुढील काळातल्या काही अडीअडचणी दूर होऊन सर्वांना याचा लाभ होईल आणि मी मोदी सरकारचं माझ्या कुंभार समाजाच्या वतीनं आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो.
सरकारच्या माध्यमातून आपले देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी जी यांनी जो जातीय निगाचा निर्णय घेतला त्याबद्दल शिंपी समाजाच्या वतीने मी त्यांचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
फायदा होईल लोकांना?
ह्यापुढे खरं तर फायदे अनेक आहेत. आपल्या समाजाचं एक प्रत्येक समाजाचं एक वेगळं डाटा तयार होऊन त्याच्या ते मुख्य प्रवाहात येऊ शकतात आणि बाकीच्या योजना सरकारपर्यंत, खालच्या जनतेपर्यंत पोहोचू शकतात. धन्यवाद.
नरेंद्रभाई मोदीजींचा आम्ही आभार मानतो. त्यांनी ह्या जो प्रस्ताव मांडला आहे, मी शिवाजीदादांना एक प्रस्ताव मांडला होता, आमच्या चर्मकार समाजाला आम्हाला एक कमान पाहिजे. दादांनी मला नाही हा शब्दच नाही काढला. दादा म्हणले ये गणेश, शरद दादा येणार आहे, त्यांच्यापाशी विषय मांडू. म्हणजे कोणता जरी विषय आपण घेऊन गेलो तर त्या विषयाला आपल्याला कधी नाही हा शब्दच नाही.
माझं नाव निकिता ताजने. नरेंद्र मोदी साहेबांनी जो जातनिहाय जनगणनेचा जो निर्णय घेतला आहे त्याचं माझ्यातर्फे स्वागत आहे आणि याचा आमच्या माळी समाजाला भरपूर फायदा होऊ शकतो. आमचा सेपरेट डाटा तयार होऊ शकतो. त्यासाठी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत आणि त्यांना मनापासून धन्यवाद.
जातीनिहाय जनगणनेचा फायदा असा आहे की प्रत्येक समाजाची आकडेवारी आल्यानंतर त्या समाजाला आर्थिक न्याय कसा देता येईल, विविध योजना कशा राबवता येईल याच्यावर सरकारचा जास्त भर असेल आणि त्याचबरोबर राजकीय आरक्षण, त्या आरक्षणावर इलेक्शन कशा घ्याव्यात याचा फायदा भरपूर प्रमाणात ह्या देशात होईल. त्याबद्दल मी मोदी सरकारचं खूप खूप अभिनंदन करतो.
संघटनाकडून, राज्यांकडून जी मागणी होत होती की जनगणना ही जातनिहाय झाली पाहिजे, परंतु दुर्दैवानं 1931च्या नंतर अशी जनगणना आपल्याकडे झाली नाही. काही राज्यांनी केली, त्याचे डाटा प्रसिद्ध केला नाही आणि त्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून 3 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी घेतला आणि आता येणारी जनगणना जी 2001 मध्येच व्हायची होती, परंतु कोविडच्या संकटामुळे ती होऊ शकली नाही. ती जनगणना आता सुरू होणार आहे. ती जनगणना आता जातनिहाय होणार आहे आणि एक अचूक डाटा आपल्या देशातल्या सगळ्या जाती समूहाचा त्या ठिकाणी एकत्र होणार आहे. आणि या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी, या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी आणि जनगणनेच्या या संदर्भातली जनजागृती करण्यासाठी आज आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांना एकत्र करून ही बैठक होते आहे. या बैठकीसाठी आमचे माजी नगराध्यक्ष, माझे सहकारी मित्र आणि नव्याने आम्ही राजगुरुनगर मंडळ तयार केले, त्या मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव मांदळे यांनी अचानकपणानं आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना घेऊन नियोजन केलं आणि काही तासाच्या अवधीत निरोप दिल्यानंतर आपण सगळे एकत्र आलात, त्याबद्दल सुरुवातीला मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर कृषी खात्यामध्ये अतिशय चांगलं काम करणारे फल्ले साहेबांनी या ठिकाणी ही जनगणना किती गरजेची आहे, याचे चांगले किती परिणाम होणार आहे याच्याबद्दल या ठिकाणी भूमिका मांडली. उद्धव शेठ कुंभार यांनी या ठिकाणी कुंभार समाजाच्या वतीने भूमिका मांडली. तेली समाजाच्या संदर्भामध्ये ज्यांनी रामदास तडस साहेबांपासून त्यांची स्वतःची जनगणना स्वतःच्या समाजाच्या माध्यमातून कशी सुरू केली याच्याबद्दल अनिल काणे साहेबांनी सांगितलं. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय माऊली सुतार यांनी या निर्णयाचं स्वागत केले आहे. प्रवीण शेठ या ठिकाणी आहेत. सचिन आबा गायकवाड यांनी देखील नाभिक समाजाच्या वतीनं किंवा आमचे प्रवीणजी वायकर यांनी शिंपी समाजाच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. निखिल सांडभोर असेल किंवा आमचे नगरसेवक निलेश सांडभोर यांनी माळी समाजाच्या वतीनं या जनगणनेच्या निर्णयाला पाठिंबा दिलेला आहे. आणि या संदर्भामध्ये थोडीशी माहिती लोकांना असली पाहिजे म्हणून मी काही मुद्दे तुमच्यासमोर या ठिकाणी मांडतो आहे. खरं तर इंग्रजांच्या राजवटीमध्ये जातनीय जनगणना होत होती, ती शेवटची जनगणना 1931 साली झाली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मात्र अनेक वेळेला काँग्रेसचे पंतप्रधान आपल्या देशामध्ये होते आणि बऱ्याच वेळा निर्णयापर्यंत यायचं, एखाद दोन वेळा तसा निर्णय पण झाला, परंतु डाटा संकलित झाला नाही किंवा तो पब्लिश झाला नाही किंवा तो सरकारच्या उपयोगाला आला नाही. बिहार राज्याने देखील हा प्रयत्न केला आणि एकदा जातनीय जनगणना केली स्वतःच्या पातळीवर, परंतु त्याचा डाटा पब्लिश केला नाही की त्याचा उपयोग सरकारला झाला नाही. आपल्याकडे एकदा महाराष्ट्रामध्ये देखील ग्रामविकास विभागाने सर्वेक्षण केलं की कुठल्या गावामध्ये ओबीसी समाजाचे कुठले कुठले त्या ठिकाणी समाज आहेत, मायक्रो ओबीसी अगदी छोटे छोटे घटक आहेत, त्यांचा डाटा उपलब्ध होत नव्हता, परंतु तीही आकडेवारी वर्षानुवर्ष अचूक पुढे आली नाही. आपल्या जनगणनेमध्ये दर 10 वर्षांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांची जनगणना होते, SC आणि ST जनगणना होते, परंतु ओबीसी पासून भटके विमुक्त असतील, अन्य जाती समूह असेल, यांची जनगणना ही जातनीय कधी झाली नाही. आणि मग त्याच्यामुळं आज ज्याचा उल्लेख या ठिकाणी निलेश किंवा शिवाजीराव मांजरेंनी केला की गेली 3 ते 5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्या का रखडल्या? तर ओबीसीचं आरक्षणाचं जे प्रमाण आहे त्याच्याबद्दल लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत. एखाद्या जिल्ह्यात प्रमाण कमी, एखाद्या जिल्ह्यात जास्त आहे, सरासरी आरक्षण दिलं जात आहे. आणि तो निर्णय आज 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष सुप्रीम कोर्टमध्ये, पहिला हायकोर्टमध्ये होता, आता सुप्रीम कोर्टमध्ये प्रलंबित आहे. आता ही जर आकडेवारी अचूक उपलब्ध असती तर निवडणूक आयोगाला त्या आकडेवारी प्रमाणे रिझर्वेशन टाकता आलं असतं, पण आज ही आकडेवारी नसल्यामुळं आज या स्थानिक स्वराज्य संस्थांचं सगळं काम थांबलेलं आहे. पण ज्या वेळेला ही जनगणना होईल त्यावेळेला अचूक आकडेवारी येईल आणि मग रिझर्वेशन टाकताना त्या त्या भागामध्ये ज्या जाती समूहाची संख्या जास्त आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्यांना आरक्षण टाकता येणार आहे. हे फक्त राजकीय आरक्षण असेल, जे निवडणुका असेल एवढ्यापुरता अवलंबून नाही. उदाहरण आपण घेतलं तर राजगुरुनगर नगर परिषदेचे जे कार्यक्षेत्र आहे, आपण आपल्यापाशी विचार करूया. या नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या वेळेला अचूक आकडा त्या ठिकाणी नगर परिषदेला मिळेल की इथं आमचा नाभिक समाज किती आहे, कुंभार समाज किती आहे, सुतार समाज किती आहे, शिंपी समाज किती आहे, अन्य आहे ते मायक्रो ओबीसी किती आहे, SC ST किती आहेत, हे जर अचूक आकडा असेल तर त्याच्या आधारे त्यांना त्याचं बजेट करता येईल, त्याच्या आधारे त्यांना योजना तयार करता येईल, त्याच्या आधारे त्या लोकांना एकत्र करता येईल. आता कहाणे साहेबांनी सांगितलं की फॉर्म भरला, गावोगावी फिरलो, अचूक माहिती येत नाही, कारण आता लोकसंख्येची जनगणना होईल ती संगणकीवर होणार आहे, ॲपवर होणार आहे. त्यामुळे रोजच्या रोज आकडे दिल्लीला कलेक्ट होऊन रोजच्या रोज रिपोर्ट मिळतो आहे की आज किती जनगणना आली, कोणत्या समाजाचे किती लोक आहेत, कुठल्या भागात आहेत, कुठल्या गावात किती आहे, अचूक आकडेवारी आपली येणार आहे.
जातनिहाय करावी लागेल आणि त्याचे अनेक सकारात्मक फायदे. सरकारला एखादा निर्णय, विश्वकर्मा योजना आणली मोदीजींनी, पण विश्वकर्मा योजना आणत असताना आज त्यांना अचूक आकडा नाही की पुणे जिल्ह्यात किती समाज आहे, खेडमध्ये किती आहे, कोणाला कोठा किती यावा. आता जसे अर्ज येतात तसे मंजूर होतात. मग जनरल लोकांनी पण त्याच्यामध्ये अर्ज केले आणि मग मंजुरीची प्रक्रिया थांबली. जर अचूक डाटा त्या ठिकाणी कलेक्टरकडे असेल तर तो त्या त्या भागामध्ये त्याचे कॅम्प लावेल, त्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या निश्चित करेल. आम्ही जिल्हा परिषदेकडनं कोटा देतो, कशाच्या आधारे देतो? अन्नाच्या कोटा देतो. कारण SC ST आकडे आमच्याकडे आहेत, तो आम्ही रिझर्वेशन 15% रिझर्वेशन समाज कल्याणचं आहे, ते त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे आहे. 9% रिझर्वेशन आदिवासीचं आहे, बजेटमध्ये होतं. पण ओबीसी मध्ये जो ओबीसी समाज ज्याच्यामध्ये अनेक जाती समूह आहे, कामाच्या आधारे जात व्यवस्था आपल्या देशात तयार झाली, पण आज त्या ठिकाणी त्या लोकांना न्याय मिळू शकत नाही. आणि म्हणून या जनगणनेचा फायदा हा स्थानिक स्वराज्य संस्थांना योजना करण्यासाठी होईल, सरकारला योजना राबवण्यासाठी होईल, बजेट करण्यासाठी होईल, त्यांना लाभ देण्यासाठी होईल, राजकीय आरक्षणासाठी त्याचा उपयोग होईल आणि म्हणून अनेक प्रकारचे सकारात्मक परिणाम त्या ठिकाणी होणार आहे. आता काही लोकांनी टीका केली म्हणजे जाती व्यवस्था पूर्वाकाराने निघाले. आता आपण प्रत्येक जण प्रत्येकाच्या जाती समूहाचे धर्मशाळा आहे, संघटना आहे, ज्याचं तो काम करतो आणि आपण सगळे हिंदू धर्मी आहोत, आपला धर्म एक आहे. आपली जाती व्यवस्था जरी वेगळी असली तरी आपण सगळे भारतीय आहोत आणि मानवतेला मानणारे आहोत. त्यामुळे याच्यामुळे काही जाती व्यवस्था उकळली हा विषय चुकीची टीका करायचा प्रयत्न होतो आहे. पण आज या जनगणनेमुळं तुम्ही कॉम्प्युटरवरती गेला आणि एक सर्च मारला की अख्ख्या तालुक्यामध्ये आमच्या तेली समाजाचे लोक कुठं कुठं आहे, एका मिनिटात तुम्हाला मिळेल. शिंपी समाजाची यादी तुम्हाला मिळेल आणि मग तुम्हाला तुमचं संघटन चांगलं करता येईल, योजना राबवता येईल, एकमेकाच्या सुखदुःखात जाईल. आता ज्या वेळेला वधूवर सूचक मंडळाचे कार्यक्रम होतात अनेक समाजाचे, तर बऱ्याच वेळेला ते सगळ्या कुटुंबापर्यंत देखील त्यांना पोहोचता येत नाही. अनेक लोकांचे सामाजिक छोटा समाज असेल तर त्यांचे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत. जसं शिवाजीरावांनी सांगितलं की त्या समूहाला स्मशानभूमी असेल, सार्वजनिक कामासाठी असेल, धर्मशाळी असेल, जागा उपलब्ध नाही. सरकारला उद्या याचं धोरण चांगलं ठरवलं याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्या समाजाला विनंती आहे की आपण ज्यावेळेला मोदीजींना धन्यवाद देतो आहे, ज्यावेळी त्यांचे आभार मानतोय की हा निर्णय तुम्ही केलेला आहात, स्वातंत्र्यानंतरचा ऐतिहासिक निर्णय आहे, पण या निर्णयाची अंमलबजावणी होत असताना आपण आपल्या सगळ्या समाज बांधवांना जागृत करणं की जनगणनेमध्ये सगळे आले पाहिजे. सरकारी कर्मचारी घरी येणार आहे, लहान मुलांना सगळं डाटा घेणार आहे, तुमची माहिती भरून घेणार आहे, पण आपला कुणीही चुकून याच्यात राहू नये. आपल्या आपल्या समाजात देखील याबद्दलची माहिती देऊन जनगणनेमध्ये आपली अचूक आकडेवारी कशी येईल याच्याबद्दल त्या ठिकाणी आपण जनजागृती देखील करण्याची आवश्यकता आहे. कारण अशा ज्या गोष्टी असतात याचे दुर्गामी परिणाम त्या राष्ट्राच्या प्रगतीवर होत असतात, समाजाच्या प्रगतीवर होत असतात. आणि म्हणून नरेंद्र मोदीजींनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं केंद्र सरकारच्या माध्यमातून जातनिहाय जनगणनेचा जो त्या ठिकाणी रिझल्ट घेतला, निर्णय घेतला आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील त्या ठिकाणी सुरू होणार आहे, त्याबद्दल मी केंद्र सरकारच्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या, तुमच्याही भावना यादी करून आम्ही त्यांच्यापर्यंत ईमेलद्वारे पाठवू की या राजगुरुनगर शहरातला, इथं हुतात्मा राजगुरूंची पुण्यभूमी आहे, अशा शहरातल्या लोकांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
ही देखील माहिती पाठवू. आमचे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आलेले आहे. आणि शेवटी चांगल्या निर्णयाची चर्चा व्हायला पाहिजे, आपण एकमेकात बोलायला पाहिजे. बऱ्याच वेळेला एखादी चुकीची गोष्ट झाली की आपण रस्त्यावर लगेच येतो, पण चांगल्या निर्णयाचे स्वागत करत नाही. एखाद्या चांगल्या निर्णयाचं स्वागत झालं की निर्णय करणारा देखील उत्साह वाढतो की आपण लोकांच्या हिताच्या अशा प्रकारचे निर्णय केले पाहिजेत. आणि म्हणून त्या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत करायचा प्रयत्न काल चाकण शहरात आम्ही केला, आज राजगुरुनगरमध्ये आम्ही करतो आहोत. आमच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. आणि शिवाजीराव, तुम्ही जे विषय मांडलेले तेली समाजाची जागा, तर याच्यामध्ये विहित फॉर्मॅटमध्ये आपण त्याचा प्रस्ताव दाखल केला तर महसूल मंत्री तुमचेच आहेत, बावनकुळे साहेब ताकदीने मदत करणार आहेत, बैठकला त्यासाठी लावतील. स्वतंत्र बैठक पुण्याला आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आपण लावायला लावू. तुम्ही व्यवस्थित त्याचं नियोजन तयार करा, कुठं जागा पाहिजे, कशी पाहिजे, कारण प्रस्ताव आमचा विहित नमुन्यात असला पाहिजे. आणि म्हणून आपल्या टीमने त्यांना मदत करा. बावनकुळे साहेब अतिशय आग्रहानं काम करणारा एक हुकमी पालकमंत्री आहे, एक धाडसी मंत्री त्या ठिकाणी महसूल मंत्री आहेत आणि म्हणून त्यांचा उपयोग आपल्याला निश्चितपणे होईल. ते पाईटला देखील आले होते, आपल्या गिदे परिवारामध्ये त्यांनी जेवण केलं, त्यावेळेला तिथं सांगितलं की 400 बलुतेदार समाजाचे सगळे आम्ही एकत्र आहोत, आम्हाला एक सभागृह पाहिजे. आता बावनकुळे साहेबांना अख्खं राज्य पाहिजे, मी जर त्यांचा कार्यकर्ता आहे तर मी बावनकुळे साहेबांना सांगितलं मी माझ्या पातळीवर ते करतो आणि मी बलुतेदार भवन आमच्या पाईटमध्ये त्याचं कामासाठी पहिल्या हप्ता 15 लाख रुपयाचं दिलं आहे, त्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. गोरोबा काकांचं मंदिर त्या ठिकाणी आम्ही आमच्या कुंभार समाजाच्या मागणीवर मी त्यांना निधी उपलब्ध करून दिला. आणि म्हणून तुमचे जे विषय आहेत या राजगुरुनगर शहरातले, जसं विश्वकर्मांच्या नावानं तुम्हाला एक प्रशिक्षण केंद्र करायचे, फार चांगली गोष्ट आहे. कारण शेवटी आपण स्किल डेव्हलपमेंट नाही केलं, जर आपल्या मुलांना एकत्र केलं नाही, प्रशिक्षण दिलं नाही तर उपयोग नाही. नाविन्यपूर्ण योजनेमध्ये शिवाजीराव हा प्रस्ताव जाऊ शकतो. नगर परिषदेच्या सीओला तुम्ही भेटा, आपण पत्र त्यांना देऊ. नाविन्यपूर्ण योजनेमधून प्रशिक्षण केंद्र, मी पहिलं महिला उद्योग केंद्र जिल्ह्यातलं वाकी बुद्रुकला 27 लाख रुपयाचं आणलं, ते याच धर्तीवर नाविन्यपूर्ण योजनेतून आणलं. त्यामुळे तुम्ही नाविन्यपूर्ण योजनेमध्ये तातडीने प्रस्ताव करा. आपण पालकमंत्री अजितदादा पवारांना भेटू, सहपालकमंत्री चंद्रकांत दादांना भेटू आणि आपण त्याला फक्त जागा तुमच्याकडे उपलब्ध असली पाहिजे, चांगलं डिझाईन आपण त्याचं करू, त्याला पैसे आपल्याला मिळतील. आणि त्यामुळे वेगवेगळ्या सगळ्या समाजाला प्रशासनाच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीची राहील. पुन्हा एकदा आपण सगळेजण नरेंद्र मोदी साहेबांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये या निर्णयाबद्दल या ठिकाणी स्वागत करूया. आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. आणि थोडंसं आपली बैठक वजा संपल्यानंतर आपण एकत्र येऊन थोडासा घोषणा देऊया, जल्लोष करूया, या निर्णयाला पाठिंबा देऊया. कारण चांगले निर्णय आपण स्वीकारले आणि लोकाभिमुख केले तर अधिक ताकद सरकारची वाढते. आणि म्हणून यासाठी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.